तुमचं अधिकारी बनण्याचं स्वप्न उतरणार सत्यात, कारण आता तुमच्या सोबत आहे महेंद्र अकॅडमी. आमच्याकडे राज्यसेवा, PSI, STI, ASO, police भरती, आर्मी भरती, जिल्हा परिषद, तलाठी तसेच सर्व प्रकारच्या बँकिंगच्या परीक्षांची तयारी करून घेतली जाईल. आमची वैशिष्ट्ये: अनुभवी शिक्षक वर्ग, सुसज्ज वाचनालय, अभ्यासाला पूरक आणि शांत असं वातावरण. अधिक माहितीसाठी संपर्क महेंद्र पेडणेकर, 7350219093 किंवा 9022686944.
कुर्ला पश्चिमेतील भंगार दुकानाला आग लागली. या आगीत लाखोंचे नुकसान झाले.
कुर्ला पश्चिमेतील LBS मार्गावर एका भंगाराच्या दुकानाला आज दुपारी आग लागली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र आगीमुळे भंगाराची अनेक गोदामं जळून खाक झाली आहेत. या आगीमुळे या गोदामांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या आगीच्या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये धुराचे लोट मोठ्या प्रमाणात वातावरणात पसरताना दिसत आहेत. दरम्यान आज दुपारी ही आग लागली आहे. या आगीत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आग लागण्यामागचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. आग लागल्याची माहिती मिळताच घटनास्थळी मोठ्या प्रमाणात लोकांनी गर्दी केली आहे. आगीची माहिती मिळताच घटनास्थळावर मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली आहे. मात्र या आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.